नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आज बोलणार आहोत दिवाळीच्या 5 दिवसातील त्या 3 चुकांबद्दल, ज्या चुकांमुळे लक्ष्मी देवी आपल्या घरातून कायमची निघून जाते. आपण सगळेच दिवाळी साजरी करतो, दिवे लावतो, पूजा करतो, फटाके फोडतो, पण काही अशा सूक्ष्म गोष्टी असतात ज्याकडे लोक दुर्लक्ष करतात, पण त्यानंतर मग धन, सुख, शांती, समृद्धी हळूहळू कमी होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत प्रत्येक दिवशी होणाऱ्या त्या चुका आणि त्या टाळण्यासाठी एक गुप्त उपाय. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा उपाय जो धन, आरोग्य आणि स्थिर लक्ष्मी ठेवतो. दिवाळीची सुरुवात होते वसुबारसने, म्हणजेच गाय पूजनाने. पण लोक आजकाल याला फॉर्मल समजतात. पूजा केली, फोटो घेतला, झालं. पण ही पहिली चूक इथूनच सुरू होते. पहिली चूक म्हणजे गायची पूजा केल्यानंतर लगेच घरात जाणं, पण आभार न मानणं. आपल्याला विधिवत गायची पूजा करायची आहे. गाई एक आपल्या घरातील स्थिर लक्ष्मीचं रूप आहे, तिचा आभार मानायचा आहे आपल्याला. पूजेनंतर गायीला काहीतरी देणं विसरणं. काही लोक फक्त पूजा करतात, गाईला नैवेद्य म्हणून गूळ किंवा चारा देत नाही. तिसरी चूक, पूजा संपल्यानंतर गायच्या पायाखालचं पवित्र तुळस पान घरात न ठेवणं ही सर्वात मोठी चूक आहे. कारण की ते तुळशीचं पान किंवा तांदळाचा दाणा तुमच्या घरामध्ये आयुष्यभर योग्य त्या ठिकाणी जर का तुम्ही ठेवला ना, तो व्हिडिओ आधी मी चॅनल आधी अपलोड केला आहे. कोणत्या ठिकाणी ठेवला तर आपल्या घरामध्ये वर्षभर लक्ष्मी मातेचं स्थिर राहते आणि ही प्रोसेस आपल्याला वर्षानुवर्ष रिपीट करायची आहे. त्याबद्दल मी लाँग व्हिडिओ चॅनल ऑलरेडी अपलोड केला आहे, तो नक्की बघा. कारण की ती चूक टाळली तर लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होते. ह्या मुख्यतः 3 चुका वसुबारसच्या दिवशी आपल्याला टाळायच्या आहे. या चुका लक्ष्मीच्या प्रवेशद्वारावर अडथळा आणतात, कारण लक्ष्मीचं वाहन म्हणजेच काय आहे. जर तुम्ही पूजनानंतर तिचा आभार मानलं नाही तर देवी म्हणते या घरात माझं स्वागत नाही असं. दुसरा दिवस म्हणजे धनतेरस. धनतेरस नावच धनाचं, पण लोक चुकीच्या वस्तू खरेदी करून लक्ष्मीला नाराज करतात. उदाहरणार्थ तांबं, लोखंड, स्टील खरेदी करणे हे यमाचं प्रतीक मानलं जातं. त्याच्यामुळे हे टाळायचं आहे. दिवसभर खर्च करणे आणि संध्याकाळी काही दान न करणे. तिसरी चूक, फक्त वस्तू विकत घेणे पण लक्ष्मीचं स्वागत न करणे. धनतेरसच्या दिवशी खरेदी म्हणजे फक्त धन नव्हे तर शुभारंभ असतो. पण फक्त आपण शॉपिंगमध्येच अडकवतो आणि पूजा विसरतो. त्यामुळे संध्याकाळी उपाय, आपल्याला संध्याकाळी लक्ष्मीसमोर चांदीचं नाणं ठेवायचं आहे. त्या नाण्यावर थोडं केशर लावा आणि ओम श्री श्री महालक्ष्मी नमः असं 11 वेळा आपल्याला जप करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते नाणं आपल्या पॉकेटात ठेवायचं आहे आणि त्यामुळे आपल्याकडे वर्षभर पैसा स्थिर राहतो. दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी अभ्यंग स्नान आणि अशुभाचा नाश करण्यासाठी असतो. पण लोक यालाही फक्त आंघोळ म्हणून घेतात आणि या दिवशी मुख्यतः 3 चुका करतात. उशिरा उठून स्नान करणे सूर्योदयानंतर, काळ्या कपड्यात पूजा करणे, स्नान झाल्यानंतर दिवे न लावणे. ह्या 3 गोष्टींनी देवीला अंधाराचं वातावरण मिळतं आणि लक्ष्मी कधीच घरात येत नाही. त्यामुळे नरक चतुर्थीच्या दिवशी अभ्यंग स्नानासाठी सूर्योदयापूर्वी तिळाच्या तेलाने अभ्यंग स्नान करा. दरवाजाजवळ 2 दिवे लावा, एक डावीकडून आणि एक उजवीकडे. त्यांना म्हणतात द्वारदीप. हे लक्ष्मीला आमंत्रण देतात, म्हणजे लक्ष्मी मातेला ह्या दिवशी आमंत्रण देतात. सूर्योदयापूर्वी आपण जर का आंघोळ केली, दाराच्या दोन्ही बाजूला द्वारदीप लावले तर लक्ष्मी माता आपल्याकडे स्थिर राहते. लक्ष्मी मातेचं प्रतीकच म्हणजे जिथे उजेड असतो, जिथे रोषणाई असते, तिथे लक्ष्मी माता येते. चौथा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. हा दिवस सर्वात महत्त्वाचा, पण याच दिवशी लोक सर्वात मोठ्या चुका करतात. पहिली चूक, पूजा चुकीच्या वेळी करणं. मुख्यतः आजकाल लोक असं पूजे मुहूर्त वगैरे पूजाचा असं काही मानत नाही, पण काही लोक सूर्यास्ताच्या आधीच पूजा करतात किंवा खूप उशिरा पूजा करतात. मुख्य दरवाजाजवळ दिवा विझवणे किंवा विझणे, पूजा संपल्यावर लगेच दिवे, लगेच लाईट वगैरे बंद करणे. लक्ष्मी येते दीपाच्या मार्गाने आणि दिवे जर विझले तर ती म्हणती माझा रस्ता बंद झाला. म्हणजेच या दिवशी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येते तेव्हा तिचं स्वागत संपूर्ण रोषणाईने झालं पाहिजे. जिथे रोषणाई वगैरे नसेल तिथे लक्ष्मी माता जात नाही. त्यामुळे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी रात्री 11 दिवे लावायचे आहेत आणि त्यात एक दिवा घराच्या पायऱ्यावर, एक स्वयंपाकघरात आणि एक तिजोरीजवळ लावा. हे लक्ष्मीचे तिन्ही रूपांचं स्वागत असतं, धन, अन्न आणि आरोग्य.
पाचवा दिवस म्हणजे भाऊबीज, यमद्वितीया. हा दिवस प्रेमाचा, नात्यांचा आणि यमदूतांना थांबवणारा असतो. पण लोक यातही फक्त गिफ्ट देण्याचा दिवस मानतात आणि अशा काही चुका करतात ज्या आयुष्यभर त्यांना दुःख देतात. बघूया त्या चुका. भावाने किंवा बहिणीने पूजा न करता फक्त मिठाई देणे, सूर्यास्तानंतर पूजा करणे, दार उघडं ठेवून आरती करणे. या चुकांमुळे यमद्वारे घरात अशुभ ऊर्जा येते. त्यामुळे आपल्याला संध्याकाळी पिठाचा छोटा दिवा तयार करायचा आहे. तो घरात मुख्य दरवाजाजवळ लावा आणि म्हणा ओम यमाय नमः, ओम यमाय नमः असं 7 वेळा म्हणायचं आहे. या दिव्यामुळे घरात कोणतीही नकारात्मक शक्ती येत नाही, निगेटिव्हिटी दूर राहते. अशा प्रकारे आपल्याला दिवाळीच्या 5 दिवस या मुख्यतः सर्व होणाऱ्या चुका टाळायच्या आहेत आणि योग्य ते उपाय दररोज संध्याकाळी करायचे आहेत. या 5 दिवसामध्ये जर का तुम्ही ह्या चुका टाळल्या आणि आता पुढील सांगणारे तो जर का उपाय केला तर लक्ष्मी देवीचं वास्तव्य वर्षभर तुमच्या घरात टिकून राहील. गुप्त उपाय म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या रात्री नाणं, तुळशीचं पान आणि थोडं गाईचं दूध एका लाल कपड्यात बांधून घराच्या दक्षिणेला किंवा दक्षिण दिशेला ठेवा. पहाटे त्याच अर्ध पाणी घराभोवती शिंपडा आणि उरलेलं तिजोरीत ठेवा. असं केल्याने दारिद्र्य नष्ट होतं आणि लक्ष्मी स्थिर राहते. मित्रांनो, दिवाळी फक्त उत्सव नाही, तीव्र ऊर्जेचा प्रवाह आहे. या 5 दिवसात सावध राहा, कारण की एक छोटीशी चूकही आयुष्यभराचा फरक करू शकते. जर का या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती सर्वांसोबत शेअर करा, कारण की ह्या चुका आपण टाळल्या तर दुसऱ्यांना पण सांगा, कारण की त्यांच्या पण आयुष्यात लक्ष्मी स्थिर असली पाहिजे. कारण श्रद्धा शेअर केली तर ती दुप्पट होते आणि देवीचा आशीर्वाद पण मिळतो. आणि कमेंट सेक्शनमध्ये ओम महालक्ष्मी नमः असे लिहा. लक्ष्मी माता तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशाच माहितीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.